Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत.
या मराठा आरक्षण संदर्भात जे आंदोलनं होतो त्याबद्दल एकूण 7 गुन्हे दाखल होतो. त्यात पहिला जे आदेश आला होतो त्यानुसार त्यात जे कट ऑफ तारीख दिलं होतं चार्जशीटच्या, त्यानुसार आम्ही 5 गुन्हे माघारी घेतलं होतं. आणि नंतर आता नवीन जे GR आलेलं आहे त्यानुसार जे उर्वरित गुन्हे आम्ही न्यायप्रविष्ट होतो तेही आम्ही समिती गठीत करून त्या समितीने विश्लेषण करून ते 2 गुन्हे आता माघारी घेतलेले आहे. असा एकूण 7 गुन्हे सोलापूर शहर हद्दीत दाखल झाला होतो या मराठा आरक्षण संदर्भात घडलेल्या आंदोलना निमित्त. आणि ते सातही 7 गुन्हे आम्ही आता माघारी घेतलेले आहे. या विषयावर सोलापूर शहर पोलीस हद्दीत कुठल्याही प्रकारच्या केसेस आता पेंडिंग नाही आहे.
Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क 9960774786 आणि 8485877863.